G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरी. तुळजापूर येथील जिजामाता प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद यांची जयंती तुळजापूर येथील सर्व राजकीय पक्ष नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच शहरातील सर्व सामाजिक संस्था व संघटना, सामाजिक मान्यवर यांच्या हस्ते अतिशय आनंदात पार पडली. तसेच यावेळी प्रतिमा पूजन नागनाथ भाऊ भांजी, सुधीर कदम, अमोल कुतवळ, मधुकर शेळके, महेश चोपदार, राहुल खपले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक भाऊ भांजी, काँग्रेसचे युवा नेते अमोल कुतवळ, शिवसेनेचे शहर प्रमुख सुधीर कदम, मराठा क्रांती मोर्चाचे जीवनराजे रोहित कुमार तात्या टोले, मराठवाडा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किरण हंगरगेकर तसेच नागनाथ जगताप व शिवसेनेचे राहुल खपले, राष्ट्रवादी काँग्रेसचे बबनराव गावडे सिंदफळ, माजी पंचायत समितीचे सदस्य शशिकांत पिंटू कापसे, लोकमंगलचे संचालक राजेंद्र आगळे, महेंद्र शिंदे, विजय विजय मलकू गवळी, राजकुमार परदेशी, दत्ता सोमासी, विकास घोडके, रोहित शेंडगे, नानासाहेब टोले, निरंजन वटकर, बालाजी तट, प्रभाकर इंगळे, भैया मसलेकर, बापू बापू चव्हाण, मच्छिंद्र माने, युवराज पवार, कुंडलिक देवकर, मुन्ना कदम यांच्यासह जिजाऊ मासाहेब व छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन जिजामाता प्रतिष्ठान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मधुकर शेळके, संस्थेचे सचिव महेश चोपदार यांनी केले. GTV Maharashtra news, Dharashiv जिल्हा प्रतिनिधी विशाल देशमुख.
स्थान ज्यांच्या नावावर युवा दिन अखंड भारतामध्ये साजरा केला जातो, हे आमचे गुरुवर्य श्री स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. यानिमित्त आज जिजामाता प्रतिष्ठान तुळजापूर याच्या वतीनं या जयंती साजरा करण्यात आलेली आहे. या जयंतीसाठी सर्व तुळजापूरवासीय, सर्व सामाजिक संस्था येथे उपस्थित आहेत. तसेच या दोन्ही जयंतीच्या आपल्या तुळजापूर शहरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला बोलण्यास आपण संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
भाऊ.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.